नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हरतालिका. भाद्रपदातल्या पहिल्या तृतीयेला हरतालिकेचं पूजन करतात. बरीच व्रतं ही स्त्रियांशी निगडीत आहेत. चांगला पती मिळावा हे तर सगळ्यांच्याच मनात असतं. जर एखाद्या व्यक्तीला मनात पती म्हणून मानलं तर तोच पती मिळावा हे ओघाने आलंच. आपल्याला हवं ते मिळावं यासाठी ही व्रतं केली जातात, आजही केली जातात. पार्वतीने शंकराला पती म्हणून वरलं आणि त्याच्या प्राप्तीसाठी हे व्रत केलं. हरीतालिका म्हणजेच सखी पार्वतीची जोडी. या व्रताची कहाणी आपल्या कहाणीच्या पुस्तकात वाचायला मिळते. हे व्रत करतो त्या दिवशी ही कहाणी वाचली जाते. आपण जे व्रत करतो त्यात सखी आणि पार्वती अशी दोन स्त्रियांची जोडी पूजनात घेतो. म्हणजे पार्वती बरोबर तिच्या सखीचंही पूजन करतो. यावरून पार्वतीच्या जीवनात सखीचं महत्व किती होतं हे आपल्या समोर येतं. लग्नाआधी पार्वतीला तिच्या सखीने व्रताची माहिती करून देऊन तिच्याकडून हे व्रत करून घेतलं. व्रत पूर्ण झाल्यावर पार्वतीने आपल्या सख्या जमवून त्याचं उद्यापन केलं. तिला शंकर प्राप्त झाले. शंकरासारखा पती मिळाला खरा, पण तो सदैव ध्यानात राहत असे. अगदी वैराग्यातच त्याच्या ठिकाणी असे. अशा शंकराबरोबर कैलासात एकट्या पार्वतीने राहणे कठीण झाले असते. पण तिच्या बरोबर तिची सखी होती, तिची सोबत होती. पार्वती आपल्या मनातले विचार तिला सांगत असे. खरं तर पार्वतीला शंकरासारखा पती मिळाल्यावर काहीच कमी नव्हते. तिला दुसरे काहीच नको होते. दोघीं दोघांनी छान राहावं असं तिला वाटत असे. पण आपल्याला माहिती आहे, स्त्रीला आपल्या पतीने दुसऱ्या स्त्रीशी सलगीने बोलले तरी सहन होत नाही. आणि जर यदा कदाचित ती सवत म्हणून आली तर मुळीच नाही. आणि तसा संशय असला तर मनातले दुःख सांगायचे कोणाला? पार्वती असली तरी शंकराने गंगेला जटेत धारण करणे हे हे तिला न आवडणारी गोष्ट होती. म्हणजे पार्वती झाली तरी तिला दुःख होतेच. अशा काही खाजगी गोष्टी सांगायला सखीशिवाय कोण असणार? पार्वतीची सखी तिच्याबरोबर सावलीसारखी राहत होती. पार्वतीच्या आयुष्यात सखीला अनन्यसाधारण महत्व होतं. आणि आजही या गोष्टीचा विचार केला तर प्रत्येकाच्या जीवनात तिला सखीची जोड हवी असते. आपले नातेवाईक, शेजारी पाजारी आणि कुणीही असलं तरी काही गोष्टी फक्त सखीलाच सांगाव्याशा वाटतात. आपलं माही महिला मंडळ हे सखीचं मंडळ असतं.
अनेक बायका एकत्र येतात, त्यात कुणीतरी एक आपली सखी असतेच. पार्वतीला कैलासावर सखी प्राप्त झाली म्हणून तिचं एकांतातलं जीवन अगदी आनंदी राहिलं. आज अगदी गर्दीच्या ठिकाणीही माणूस तसा एकटाच पडलेला असतो. भोवताली भरपूर माणसं आहेत म्हणून तो आपली व्यथा किंवा आपला आनंद सगळ्यांजवळ शेअर करत नाही. त्यासाठी जीवाभावाची हवी ती सखी. ती आनंदात आपल्याला आनंदी होते, आपल्या दुःखात आपल्याला सोबत करते. तर अशी सखी फार महत्वाची असते. महिला मंडळात अनेक महिला एकत्र येतात, त्या आपली सुखदुःख एकमेकींना सांगतात. त्या एकत्र येण्याच्या सखींचा ग्रुप वेळ प्रसंगी शक्तीचं रूप होतं. आपल्या मंडळातल्या एखाद्या स्त्रीवर अन्याय अत्याचार होत असेल तर सर्व महिला एकत्रपणे तिच्या पाठीशी उभी राहतात, तिला धीर देतात, तिला मदत करतात. म्हणून अशी महिला मंडळ सखीच्या ठिकाणी असतात. महिला मंडळातल्या महिला वेगवेगळ्या घरातल्या वेगवेगळी परिस्थिती असलेल्या असतात. घर हे गृहिणीचं मुख्य स्थान आहे. गृहिणी आनंदी असेल तर घर आनंदी राहतं. म्हणूनच तिचं मन मोकळं होणं आवश्यक आहे. ते महिला मंडळात होतं. हरितालिकेच्या निमित्ताने या सखींचंही स्मरण महत्वाचं आहे. कैलास पर्वतावर पार्वती आणि तिची सखी या दोघीच राहत होत्या. पार्वतीने जे व्रत केलं ते सखीच्या मदतीने. म्हणून पार्वतीबरोबर सखीचं पूजन करताना आपल्या जीवनातल्या सखीचाही सन्मान करायला हवा. आपल्या जीवाभावाच्या सखीला त्या निमित्ताने काही भेट देणं, तिचे आभार मानणं, कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं प्राधान्य असलं पाहिजे. सखी नेहमीच निस्वार्थी असते, तिची काही अपेक्षा नसते. अशा सखीला पुन्हा पुन्हा जोडून ठेवणं हेच हरितालिकेच्या निमित्ताने आपल्याला सांगता येईल.